आता आपण चर्चा करूयात अग्निवीर या भरतीच्या संदर्भात. आपण आत्ताच बोललोय महाराष्ट्र पोलीसच्या भरतीची तयारी कशी करायची, त्याच्यानंतर वनरक्षकची तयारीसुद्धा कशा पद्धतीने करायची. अग्निवीरची भरती करत असताना याच्यामध्ये 2-3 पोस्ट आहेत. टेक्निशियन आहे, GD आहे, त्याच्यानंतर आणखी नर्सिंग याच्यामध्येच आहे. अशा वेगवेगळ्या पोस्ट जरी असल्या तर अभ्यास करत असताना पेपर तुम्हाला हिंदीमध्ये असणार आहे आणि पेपर जर हिंदीत असला तर त्याच्यामध्ये भीती असण्यासारखं काही कारण नाही आहे, कारण पेपरमध्ये फक्त ज्या कन्सेप्ट आहेत त्या तुम्हाला हिंदीत सांगितल्या, ज्या आपण आत्तापर्यंत मी महाराष्ट्रातल्या पोरांच्या संदर्भात बोलतोय, ज्यांनी मराठीमध्ये शिकलं, जसं आपण मराठीमध्ये पाहिलं त्रिकोण, पण तिथं प्रश्न तुम्हाला त्रिभुज विचारलं जाणार आहे. जसं तुम्ही इथं पाहिला त्या ठिकाणी चौरस, तिथं तुम्हाला वर्ग विचारलं जाणार आहे, किंवा इथं तुम्ही क्षेत्रफळ म्हणता तिथं पण त्याच कन्सेप्ट असणार आहे. इथं आपण मराठीमध्ये जर पाहिलं तर शेकडेवारी आहे, तिथं शतमान म्हटलं जाणार आहे. इथं सरासरी म्हणतो आपण, तिथं औसत म्हटलं जाणार आहे. एवढेच मोजके काही शब्द आहेत जे की क्वेश्चन विचारत असताना तुम्हाला हिंदीमध्ये विचारले जातील. आता अभ्यासक्रम जर पाहिला तर टोटल पेपर 50 क्वेश्चनचा असणार आहे आणि 50 क्वेश्चनमध्ये पोलीस भरतीपेक्षा तो अभ्यास जो आहे तो आपला त्या ठिकाणी सोपा असणार आहे. मॅथ रिझनिंग एकदम इझी लेवलचा असेल. त्याच्यानंतर जो तुम्हाला GSचा भाग असणार आहे, महाराष्ट्राच्या बाबतीतले प्रश्न कमी असतील आणि तुम्हाला भारताच्या बाबतीतला जो GSचा भाग आहे तो म्हणजे भूगोल असेल, भारताचा आधुनिक भारताचा इतिहास असेल, याच्यावरचे प्रश्न तुम्हाला तिथं असतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, भारतीय राज्यघटनेचे प्रश्नसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला त्या ठिकाणी मिळतात. आणि जरी विद्यार्थी संख्या भरपूर असली तरी तिथं कॉम्पिटिशन जास्त आहे असं म्हणता येणार नाही आहे, कारण जवळपास 75% मुलं हे विदाऊट तयारीनं तिथे उतरत असतात, ज्यांना ग्राउंडचा अंदाज नाही आहे, ज्यांना परीक्षेचा अंदाज नाही आहे, फक्त परीक्षा द्यायची म्हणून देतात. जर तुम्ही व्यवस्थितरित्या तयारी केलात तर पहिली भरती ही तुमची शेवटची असू शकते, त्याच्यामध्ये तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी येऊ शकतो. त्याच्यानंतर अभ्यासाचं टेन्शन अजिबात त्याच्यामध्ये नाही आहे. साधे साधे सिम्पल क्वेश्चन मॅथ रिझनिंगचे आहेत, त्याच्यानंतर तुमचे GSचे क्वेश्चन असणार आहे. याची संपूर्ण तयारी जर व्यवस्थितरित्या करायची असेल, गायडन्स याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेत सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे ते म्हणजे योग्य मार्गदर्शन. मार्गदर्शन सगळीकडेच मिळतं, पण आपणाला आपल्या परीक्षा ओरिएंटेड गायडन्स मिळणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जे सर्व ठिकाणी मिळत नसतं. कारण आपणाला पाहिजे काय, आपण तिथं न जाता वेगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळालं तर मग आपण आपल्या यशापासून भरकटू शकतो. त्याच्यामुळं योग्य रीतीने जर तुम्हाला SSC GD असेल, अग्निवीर असेल, महाराष्ट्र पोलीसची भरती असेल, त्याच्यानंतर वनरक्षक भरती असेल आणि सरळ सेवेच्या सुद्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर एक्सपर्ट स्टाफकडून योध्दा करिअर अकॅडमी जेऊर आणि मोशी या दोन्ही ठिकाणी तुम्हाला योग्य रीतीने हमीसहित त्या ठिकाणी गायडन्स देण्यासाठी हा सर्व स्टाफ त्या ठिकाणी तत्पर त्या ठिकाणी असेल, यात बिलकुलसुद्धा शंका नाही.
योध्दा करिअर अकॅडमी, पोलीस व आर्मी भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र, जेऊर करमाळा व मोशी, पुणे. अधिक माहिती हवी असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधा: 7028544675/74. आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करण्यासाठी योध्दा अकॅडमी जेऊर पुणे या अकाउंटला फॉलो करा. आम्हाला यूट्यूबला फॉलो करण्यासाठी Yoddha Career Academy Jeur and Moshi Pune या अकाउंटला फॉलो करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.